परवा एकाने विचारलं, मोदीजींची देशाला गरज आहे, मोदीजींची देशाला गरज आहे, नरेंद्रभाई मोदीजी देशाला एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवणारे, मोदी पाहिजे, मोदी पाहिजे, मोदी पाहिजे असं आजपर्यंत म्हणत होते. आता इथून पुढं पण असंच म्हणणार का? म्हटलं इथून पुढं आता जास्त जोरात ओरडून सांगणारे मोदीची गरज आहे. ते म्हटले का? कारण आता माझी ताकद वाढली. म्हटलं. तो म्हणे कसं काय? आता अजित दादा माझ्या बरोबर आहे. माझ्या अजित दादाने सुद्धा मनाचा मोठेपणा दाखवला आणि मीडिया समोर सांगितलं, या देशाला वाचवू जर कोण शकतं आणि या देशाला महासत्ता जर कोण बनवू शकतं तर सन्माननीय नरेंद्रभाई मोदीच बनवू शकतात, या अजित दादांनी सांगितलं. कदाचित तुम्ही म्हणाल मग मोदी मोठे का? मोदी मोठेच, पण मनाचा मोठेपणा दाखवून खरं बोलणारा अजित दादा पण मोठा.
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम.
मला परवा एकाने विचारलं, महाराज तुम्ही लई वर्ष झाले प्रत्येक कीर्तनामध्ये मोदीजींची देशाला गरज आहे, मोदीजींची देशाला गरज आहे, नरेंद्रभाई मोदीजी देशाला एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवणारे, मोदी पाहिजे, मोदी पाहिजे, मोदी पाहिजे असं आजपर्यंत म्हणत होते. आता इथून पुढं पण असंच म्हणणार का? म्हटलं इथून पुढं आता जास्त जोरात ओरडून सांगणारे मोदीची गरज आहे. ते म्हटले का? कारण आता माझी ताकद वाढली. म्हटलं. तो म्हणे कसं काय? आता अजित दादा माझ्या बरोबर आहे. माझ्या अजित दादाने सुद्धा मनाचा मोठेपणा दाखवला आणि मीडिया समोर सांगितलं, या देशाला वाचवू जर कोण शकतं आणि या देशाला महासत्ता जर कोण बनवू शकतं तर सन्माननीय नरेंद्रभाई मोदीच बनवू शकतात, या अजित दादांनी सांगितलं. कदाचित तुम्ही म्हणाल मग मोदी मोठे का? मोदी मोठेच, पण मनाचा मोठेपणा दाखवून खरं बोलणारा अजित दादा पण मोठा. अजित दादा माझ्या दृष्टीने मोठे. की विरोध महत्वाचा नाहीये, देश जर पुढे घेऊन जायचा असेल तर चांगल्या माणसाला साथ देऊन आपला हिंदुस्थान पुढे घेऊन गेलं पाहिजे, ही दूरदृष्टी अजित दादांकडे. म्हणून अजित दादाच्या मी प्रेमात पडलो. सच्चा माणूस आहे, दादा म्हणावा असाच माणूस आहे अजित दादा पवार.
रामेश्वर भट्टांनी मान्य केलं. तुकाराम महाराज मोठे माळगातली आज जगात जी प्रसिद्ध आरती आहे तुकाराम महाराजांची, ती रामेश्वर भट्टांनी केलेली आरती आहे. मला वाटतं पुढं जर नरेंद्रभाईंची आरती झालीच तर भगवंतांनी आमच्या अजितदादांना कवित्व सुद्धा प्रदान करावं. मी जेव्हा माझं ऑफिस बांधणार आहे भविष्य काळात, तेव्हा मोदीजींचा तर फोटो असेल माझ्या ऑफिसमध्ये, पण मनाचा मोठा दाखवणारा महाराष्ट्राचा मोठा नेता अजितदादांचा सुद्धा फोटो असेल. महाराष्ट्र वाचवला आज एकनाथराव शिंदे साहेब, अजितदादा पवार ही माणसं माझ्या हृदयात गेली का? यांनी योग्य वेळी महाराष्ट्राचं हित पाहिलेलं आहे म्हणून माझ्या मनात गेली. ही कर्तव्य तत्पर माणसं आहे, ही सत्तेसाठी प्रसिद्धीसाठी पळणारी माणसं नाहीयेत, ही देशाला सोबत घेऊन पुढे घेऊन चालणारी माणसं आहे. यांच्यामुळे महाराष्ट्राचंच नाही हिंदुस्थानाचं हित होणार आहे.